गटाचं नाव काय आहे आणि या गटाचं? हा, शिवकन्या गट आणि कमळ गट. हा, तर प्रश्नाचं उत्तर दिलं की 10 मार्क. हा, आणि इकडं सुद्धा उत्तर दिलं तर किती मार्क? 10 मार्क. हा, ज्या गटाचे अगोदर 100 मार्क होते तो गट जिंकला. हा, तर पहिला प्रश्न आहे. हा, सगळ्यांसाठी पहिला प्रश्न आहे. अगोदर सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. हा, यांच्यासाठी हा पहिला प्रश्न आहे. हा, उत्तर नाही तुम्हाला. हा, चला, पृथ्वीचा एकमेव उपग्रह कोणता आहे? हा, पहिला प्रश्न, पृथ्वीचा एकमेव उपग्रह. चल, हा, उभा राहा. हा, उभा राहून सांगायचं उत्तर.
चंद्र.
हा, शब्बास. पृथ्वीचा पहिला उपग्रह कोण, म्हणजे एकमेव उपग्रह आहे कोणता आहे तो? चंद्र. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. तर कमळ गटाला मार्क पडले तर 10. या कमळ गटासाठी एकदा टाळ्या वाजवा रे. हा, आता या गुलाब गटासाठी दुसरा प्रश्न. हा, शिवकन्या गट. आणि या शिवकन्या गटासाठी आपला पहिला प्रश्न आहे, शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला? हा, कोणत्या गडावर झाला होता? कोण सांगत आहे? हा, उभा राहा.
रायगड.
हा, यांनी सुद्धा पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय. या यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा रे. हा, इकडे सुद्धा किती मार्क पडले तर 10. इकडे किती झाले तर? हा, आता दुसरा प्रश्न. हा, मुलांसाठी दुसरा प्रश्न. आणि जर या प्रश्नाचे उत्तर दिलं तर तुम्हाला गुण किती होणार आहे तुमचे? 20 गुण होणार आहेत. हा, कबड्डी सामन्याच्या प्रत्येक बाजूला किती संघ सदस्य असतात? हे उत्तर तसं नाही द्यायचं. हा, कबड्डी सामन्याच्या प्रत्येक बाजूला किती संघ सदस्य असतात? हा, त्यांनी दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. हा, आणि त्यांच्या दोन प्रश्नांचे उत्तर बरोबर आले तर आणि त्यांना मार्क किती झाले तर 20. इकडे किती येत? 10. हा, आता तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे. लोकशाही म्हणजे काय? लोकशाही म्हणजे काय? हा, चला.
हा, तुम्हाला सांग,
गावाला मदत करणारी ग्रामपंचायत.
ते ग्रामपंचायत संस्था झाली. लोकशाहीची व्याख्या मी सांगितली होती तुम्हाला. हा, चला, कोण सांगत आहे? मोठा काय तेव्हा ते सांगितलं नाही, उत्तर सांगितलं नाही. हा, चला. हा, वेळ.
माणसाने माणसाला केलेली मदत.
हा, मदत म्हणजे नेमकं काय?
लोक.
हा, वेळ. हा हा, कोण सांगत आहे? हा हा, तू सांगत आहे. हा, चल. हा, इकडे सांगत आहे का? हा, चल. हा, ही नाही ती नाही, व्यवस्थित सांगायचं.
येडं काय सांगते रे?
हा, लोकशाही म्हणजे काय तुम्हाला परिपाठात आता सांगितलं होतं 3-4 दिवसापूर्वी. हा, काय? हा, चल. राज्य. ए, हा, काय राज्य? ए, परत मी सांगतो. हा, लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांच्या कल्याणासाठी चालविलेलं राज्य, त्याला काय म्हणायचं? लोकशाही. हा, आता तुम्हाला जो प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाचं उत्तर आलं नाही, तुम्हाला दोनच आले तर तुमचे मार्क किती येत? हा, किती प्रश्नाचे उत्तर दिले तर? एकच, 10च मार्क. तुमचे किती येत? हा, आता तुमच्यासाठी हा सिक्सर साठी मराठी शब्द काय? सिक्सर. हा, क्रिकेटमध्ये सिक्सर मारला जातो, तसं नाही, तो मराठी शब्द नाही. हा, कोण सांगत आहे? हा, येतोय का? हा, षटकार म्हणते त्याला. काय म्हणते? काय शब्द आहे? षटकार. हा, आता तुमच्यासाठी पुढचा प्रश्न. हा, खो खो खेळात प्रत्येक बाजूला म्हणजे खो खोच्या सामन्यात प्रत्येक बाजूला किती सदस्य असतात, किती खेळाडू असतात? हा हा, सर.
9.
हा, 9. आणि तिने प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. यांचे मार्क किती झाले तर आणि यांचे किती येत? हा, चला पुढचा प्रश्न. हा, आता 20-20 बरोबर सामना चाललेला आहे. हा, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? हा, हे प्रश्न कोणासाठी? हा, ते सांगत त्यांना, जर यांनी नाही सांगितलं तर यांनी दिलं त्यांना मार्क द्यायचे. हा, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? हा, कोण सांगतोय?
हा हा, इकडं 10 महिन्यापर्यंत उत्तर आलं तर ठीक आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हा, तुमची वेळ संपलेली आहे. आता इकडं उत्तर कोण देतोय?
चंद्रपूर.
हा, आणि हिने जे प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे ते बरोबर आहे उत्तर. हा, तर किती आहे? चंद्रपूर. किती मार्क झाले तुमचे?
40 सर.
हा, किती झाले?
40.
40. इकडं 20.
20 20 20.
अरे अरे, माग पडले तुम्ही.
अय 20.
ए
तुमचा प्रश्न त्यांनी सांगितलाय.
ए, खो खोच्याचं उत्तर दिलं होतं ना. हा, चला पुढचा प्रश्न.
सर यांच्यासाठी.
हा, मानवी शरीरात एकूण, हा इकडेच आहे का प्रश्न?
सर यांच्यासाठी प्रश्न आहे. हा.
हा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं. हा, पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात एकूण किती हाडे असतात? मानवी शरीरात एकूण किती हाडे असतात? हा, व्यवस्थित. हा, कोण तुम्हाला येत आहे का? हा, चल सांग.
34.
नाही. हा, ते दात नका सांगू. हा, ए चल तू सांगतो. हा, तुम्हाला येत आहे का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हा, चल.
360.
हा, चला. एक. हा, त्यांना बी नाही आला, तुम्हाला नाही आला. तर 206 हाडे असतात. किती? 206. हा, चला पुढचा प्रश्न. हा, तुमचा होता झाला ना प्रश्न, आता यांचा. एका वर्षाचे किती आठवडे असतात? एका वर्षाचे आठवडे. हा, एका वर्षाचे आठवडे. हा, नीट. हा, आठवडे. ए, हा, किती? हा, तुला किती सांगायचे? हा, कोण सांगत आहे? हा, तुम्हाला. ए ए चला. हा, उभा राहा. हा, कोण सांगत आहे?
365.
ते दिवस सांगितले तर. तर तुम्हाला प्रश्न काय विचारलाय? हा, तर आठवडे किती असतात?
हा चला. हा किती?
होय.
अरे वर्षाचे 100 आठवडे. हा चला, कुणालाच प्रश्नाचं हा काय तर वर्ष. हा तुला सांगायचंय. ए महिने 12 आहेत, आठवडे आठवडे, वर्षाचे आठवडे किती? हा तर वर्षाचे एकूण आठवडे तर 52. किती आठवडे तर? हा किती आठवडे तर 52. हा आता कुणाला प्रश्न होता हा? हा यांना. हा आता हा तुमच्यासाठी प्रश्न. हा महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं? महाराष्ट्रातील. ए प्रश्न यांना आहे. हा कोण सांगत आहे उत्तर? हा चल सांग.
सह्याद्री.
हा उंच शिखर मुलींपैकी कुणाला येत आहे का?
कळसुबाई शिखर.
हा आता हिने उत्तर दिलंय, पण उत्तर बरोबर आहे तिचं. हा तर सगळ्यात उंच शिखर कोणतं आहे? हा तुमचे गुण किती झाले? इकडे किती येत? हा आता यांच्यासाठी पुढचा प्रश्न आहे. ए नाताळ सण कोणत्या दिवशी साजरा करतात? नाताळ सण. हा नाताळ सण. हा असा. हा बरोबर आहे का? हा हा यांनी सांगितलेलं उत्तर बरोबर आहे, 25 डिसेंबर. हा तर हा इकडे किती गुण झाले आता?
30.
इकडं. हा आता यांच्यासाठी प्रश्न. हा चंद्र पूर्ण गोल दिसतो, चंद्र पूर्ण गोल दिसतो तो दिवस कोणता असतो? हा ए ए प्रश्न कोणाला आहे? त्यांना. तुमचा काय संबंध हातवर करायचा? हा चला.
पौर्णिमा.
हा शाबास, तिने उत्तर बरोबर दिलेलं आहे. अरे पूर्ण. हा पौर्णिमेच्या दिवशी काय असतो? चंद्र पूर्ण दिसतो. आणि चंद्र दिसत नाही तो दिवस कोणता? अमावस्या. किती हुशार आहेत तुम्ही.
मार्क मार्क किती झाले?
हा, ए मार्क किती झाले इकडे? हा बर. हा, शिर्डीला कोणत्या संताची समाधी आहे? कोणत्या देवाची? हा, शिर्डीला, शिर्डी
साईबाबा.
कोणती?
साईबाबा.
हा, लय दम टाकून म्हणतोय गड्या साईबाबा. हा बरोबर आहे, साईबाबांची समाधी आहे. हा तर हा ए किती मार्क झाले इकडं? इकडं बर.
होय होय, यांचे 40 झाले का?
हा हा यांचे हा 10 मार्क.
10 मार्क आले ना? 50 काय म्हणतो, 40 झाले.
हा 40 झाले, 40. हा आणि इकडं 60. हा आता तुमच्यासाठी पुढचा प्रश्न. हा, गोदावरी नदीचा उगम, गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झालेला आहे? ते ठिकाण सांगा. हा, गोदावरी नदीचा उगम काय? चौगम? हा उगम, उगम. हा मोगम नका सांगू, उगम सांगा. हा तुम्हाला येतंय की इकडं? हा तिकडे येतंय का? हा उभा राहा. ए संगमनेर नाही काय आता नका. तर गोदावरी नदीचा उगम हे त्र्यंबकेश्वरला. कुठे झालाय? हा नाशिक त्र्यंबकेश्वर येथे गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. ए आता पुढचं, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, ही घोषणा कोणाची?
महात्मा गांधी.
हा इकडं ए 3 चान्स आहे तिकडं. हा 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 सांग. हा तिन्ही, हा तिन्ही. हा ए काय?
ठेव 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 ठेव.
हा काय?
सुभाष चंद्र बोस.
हा सुभाष चंद्र बोस. हा तर हा ए किती मार्क झाले इकडं? 50 इकडं. हा आता पुढचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. ए हा ए लक्ष द्या इकडं. आता 1.5 डझन म्हणजे किती नग? हा 1.5 डझन.
सर
हा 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 चला इकडे ती.
18.
हा, उत्तर बरोबर दिलेलं आहे 18. हा, 1.5 डझन. पहा, एक डझन म्हणजे किती? हा, बांगड्या असतात का ना, एक डझन बांगड्या, अर्धा डझन बांगड्या, 1.5 डझन बांगड्या. हा, एक डझन म्हणजे 12, अर्धा डझन म्हणजे किती? 6. आणि पाव डझन म्हणजे 3, आणि पाऊण डझन म्हणजे 9. 9. हा, पाव, अर्धा, पाऊण आणि एक डझन. हा, लक्षात आलं? हा, तुमच्यासाठी.
एक एक दस्ता कागद.
हा, लक्ष द्या आता. साखर कारखान्यांचा जिल्हा कोणत्या जिल्ह्याला म्हटलं जातं? साखर कारखान्यांचा जिल्हा.
अहमदनगर.
हा, आणि खरोखर याचं उत्तर एकदम बरोबर आहे. हा, तर किती गुण झाले इकडं आता? 60 इकडं. बर, आता पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? हा, राज्य प्राणी. हा, कोणता?
शेकरू.
हा, शेकरू. कोणता आहे? हा, आता इकडं महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता? हा, महाराष्ट्राचा राज्य पक्षी. हा, हा, महाराष्ट्राचा राज्य पक्षी बघ. हा, कोण सांगत आहे? हा, 3 चान्स. काय सांगायचं तुला? हा, मोर नाही. हा, पुढं. हा, चामृग नाही. हा, पुढं. हा, गरुड नाही. आता यांनी उत्तर दिलं तर यांना मार्क मिळणार आहे. तर तुमचे किती झालेले आहेत? हा, चला, कोण सांगत आहे? हा, 80 झालेत ना? हा, आता सांगा,
गिरकरी.
हिरकरी काय ती? हा, त्या पक्षाचं नाव आहे हरावत, हिरवे कबूतर. काय नाव आहे? हा, हिरवे कबूतर. हा, आता याच्यासाठी प्रश्न आहे.
सर यांच्यासाठी.
हा, तुम्हाला आहे. हा, अफजल खानाचा वध कोणत्या किल्ल्यावर केला होता? अफजल खानाचा वध.
प्रतापगड.
ए बघा किती उत्तर दिले, उत्तर बरोबर आहे त्याचा.
हा, ए चला, प्रजासत्ताक दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? प्रजासत्ताक दिन हा?
26 जानेवारी.
हा, 26 जानेवारीला. उत्तर बरोबर आहे. हा, ए तुमचे किती झाले तर? ए 70. आणि तुमचे? हा, आता लढत आटी तटीची झालेली आहे. आणि आता पुढचा प्रश्न. हा, पुढचा प्रश्न आहे, सर्वात लहान राज्य कोणतं आहे? हा, सर्वात लहान राज्य.
श्रीलंका. गोवा.
हा, आणि खरं आता तिने उत्तर बरोबर दिलेलं आहे. हा, तर आजच्या विजेता आहेत शिवकन्या टीम आणि यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा रे. हा, काय? हा, तर असेच आपण जसा वेळ मिळेल असे प्रश्न मंजुषा घेत राहू, म्हणजे तुमचं सामान्य ज्ञान वाढत राहील.
बंद करा. वरूनच कट करा.
इथनंच. ओके करू का?